विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरल्याची माहिती समोर येते. तर भाजपाला सहा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा मिळणार असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे आणि या बैठकीत प्रफुल्ल पटेल सुद्धा उपस्थित होते आणि हीच यादी राज्यपालांकडे पाठवणार असल्याची माहिती मिळते. सध्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते, मात्र त्याआधीच महायुतीकडून हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. तर विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरल्याची माहिती समोर येते. भाजपाला सहा तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा मिळणार असल्याची माहिती मिळते. तर विधान परिषदेत महायुती अधिक भक्कम होण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. नेमकं कारण काय आहे पाहूयात. विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. अपक्षांसह महायुतीचे सध्याचे संख्याबळ चौतीस इतकं आहे. तर महाविकास आघाडीचे संख्याबळ सतरा, राज्यपाल नियुक्त सदस्यांची संख्या बारा आहे. रिक्त सदस्यांची संख्या पंधरा इतकी आहे. राज्यपाल नियुक्त सदस्य नियुक्त झाल्यावर महायुतीचं बळ अधिक भक्कम होणार आहे, सेहेचाळीस संख्याबळ होणार आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर हे जोडले गेलेले आहेत. माईणकर सर, तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, तुमचा आवाज मला पोचतोय, बोला.
जी जी. तर विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरल्याची माहिती समोर येते. विधानसभेची निवडणूक नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता आहे, मात्र त्याआधीच आता महायुतीकडून हालचाली वाढलेल्या आहेत, वेग आलेला आहे. जर विधान परिषदेच्या बारा जागांचा निकाल लागला, हा जर मुद्दा निकाली लागला तर महायुतीचं पारडं अधिक भक्कम होण्याची चिन्ह आहेत. कशा प्रकारे आपलं विश्लेषण?
पहिली गोष्ट ते म्हणजे कोर्टात माझ्या माहितीप्रमाणे ती अजून केस सुरू आहे की आधीचे जे चार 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 अशा रेशोनी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसने आपापली नावं जी दिली होती ते पेंडिंग, त्याचं त्याच्यावर निर्णय काय लागतो हा पहिला प्रश्न आहे.
जी जी
समजा कोर्टाने त्या जे काही सध्या सुरू आहे त्या पद्धतीने सध्याच्या सरकारच्या बाजूनी जर का निर्णय दिला तर तुम्ही म्हणत आहात तसं ते कदाचित बीजेपी स्वतःकडे सहा जागा घेईल आणि उर्वरित तीन जागा तीन तीन या दोन पक्षांना वाटून दिल्या जातील, राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेला वाटून दिल्या जातील असं वाटतं.
जी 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 जी.
पण प्रश्न हाच राहील की जे दोन हजार चोवीस ला व्हायला पाहिजे, दोन हजार वीस लाच व्हायला पाहिजे होतं, ते त्यावेळेला भगतसिंग कोश्यारी यांनी एक प्रकारे अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे का झालं नाही, आणि तो प्रश्न विचारला जाईल विरोधकांच्या द्वारे.
जी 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 जी
त्याच्यामुळे हे होईलच असं मला वाटत नाही. कोर्टाचा निर्णय काय येईल असे अनेक प्रश्न आहेत, विरोधक काय करतील, पण एक खरं आहे की बीजेपी प्रयत्न करेल की इलेक्शनच्या आधी आपले बारा जण म्हणजे आपले बारा आमदार नॉमिनेट करावे असं ते प्रयत्न करेल.
जी जी ठीक जी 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 माईणकरजी, वेळेअभावी तुम्हाला थांबवावं लागतंय. धन्यवाद तुम्ही केलेल्या या विश्लेषणाबद्दल. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरल्याची माहिती आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
हो, नक्कीच ही महायुतीच्या गोटातून सर्वात मोठी बातमी समोर येते.
जी
राज्यपाल नियुक्त ज्या विधान परिषदेवर बारा जागा भरल्या जाणार आहेत त्याचा महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याचं देखील समोर येत आहे.
जी
त्यामध्ये भाजप जे आहे ते सहा जागा स्वतःकडे ठेवणार आहेत, तर शिवसेनेला तीन जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तीन जागा दिल्या जातील असं देखील समजतंय.
जी
आणि याची जी चर्चा आहे ती वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात झालेली आहे आणि या गोष्टीवर शिक्का देखील मुर्तब झाल्याचं समजतंय.
जी
लवकरच ही बारा नावं ठरवली जातील आणि मंत्रिमंडळापुढे ही नावांची जी आहे ती मान्यतेसाठी मंत्रिमंडळांपुढे ठेवले जाईल आणि त्यानंतर ही यादी जी आहे ती राज्यपालांकडे पाठवली जाईल. खरं तर विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळे या बारा जागांची नियुक्ती जी आहे ती महत्वाची आहे, कारण की हे जे आहे ते विधानसभेचं गणित बसवण्यासाठी ह्या जे बारा लोक जे विधान परिषदेवर पाठवली जातील त्यातून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी आपल्या विधानसभेचं गणित साधण्याचा प्रयत्न करणार आहेत.
जी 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 जी
पाहावं लागेल की हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे त्याचा निकाल काय येतोय आणि कदाचित नोव्हेंबरमध्ये या बारा राज्यपाल नियुक्त जागा आहेत त्या भरल्या जातील असं देखील सांगितलं जात आहे. पाहावं लागेल पुढे काय होतंय, परंतु फॉर्म्युला तर ठरलेला आहे, सहा तीन तीन असा हा फॉर्म्युला ठरलेला आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.